नमस्कार मित्रांनो, मुरूम किंवा फुटकळ्या कायमस्वरूपी घरबसल्या दूर करता येतात. मित्रांनो, बाजारातील केमिकलयुक्त क्रीम लावून तुमचा चेहरा खराब करून घेण्यापेक्षा काही घरगुती उपाय करून चेहरा तुमचा चमकदार तुम्ही बनवू शकता. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, यौवनात पदार्पण केले की तोंडावर मुरूम किंवा फुटकळ्या उठायला लागतात. अशा वेळी काय घरगुती उपाय करावा या संदर्भातील माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पहिला उपाय आहे ग्लिसरीनमध्ये 1/4 लिंबाचा रस टाकून हे मिश्रण मुरुमावर लावावे. त्यामुळे मुरूम, फुटकळ्या, डाग नाहीसे होतात आणि चेहरा कोमल दिसायला लागतो. ग्लिसरीनऐवजी खोबऱ्याचे तेल वापरले तरी चालेल. आता दुसरा उपाय आहे तो सुद्धा एकदम महत्त्वपूर्ण आहे. एक आठवड्यापर्यंत झोपण्यापूर्वी 1 ते 2 चहाचे चमचे गव्हाच्या चाळण्याच्या पाण्याने चेहरा धुतल्याने मुरूम नष्ट होतात आणि चेहऱ्यावर चमक येते. त्यानंतर मित्रांनो, पुढचा उपाय आहे तुळशीचा रस आणि लिंबाचा रस तांब्याच्या भांड्यात उन्हात वाळवून घट्ट करावा आणि मुरुमावर लावावा. त्वचा निर्मळ आणि तेजस्वी होईल. त्यानंतर चौथा उपाय आहे मुरुमाचे डाग राहिलेले असल्यास लिंबाचे बी कुटून डागावर लेप लावावा किंवा द्यावा. 5 ते 7 दिवसात डाग निघून जाईल पूर्णपणे. अशा पद्धतीने या 4 उपायापैकी जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल तो उपाय तुम्ही घरबसल्या करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.